नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गणेश पवार आपली शेती आपले माणसे या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करीत आहे. आज मी तुम्हाला एक महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आपल्या वांग्याचा प्लॉट तुम्ही बघितलाच असेल मागच्या व्हिडिओमध्ये. तर मी त्या वांग्याला ड्रीपने काय सोडायचे खूप महत्त्वाचं, त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. स्वस्त आणि एक मस्त काम करणार आहे. तर तुम्हाला असेच माझे नवीन व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. काही अडचण असल्यास कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करा. तर चला बघू शकतो तुम्ही, पाटील बायोटेकचं एन पी के कॉन्सो हे एक लिटर एका एकरासाठी आपल्याला दोनशे लिटर ड्रममध्ये टाकायचं आहे. पण याला टाकायचं आहे तर याला सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे सांगतो मी तुम्हाला ते पण. आणि निर्मल सीड्स कंपनीचा आपण हा मायकोरायझा घेतलेला आहे दोनशे ग्रॅम. हा आपल्याला हा पण यामध्ये मिक्स करायचा आहे. त्यासोबत आपण दोन किलो गूळ घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही, दोन भेल्या घेतलेल्या आहे गुळाच्या. हा दोन किलो गूळ चुरा करून या ड्रममध्ये टाकायचा आहे आणि याला एक दिवस किंवा एक दिवस कमीत कमी चोवीस तास तरी पाण्यामध्ये राहू द्यायचं. दुसऱ्या दिवशी लागलं थोडं काडीच्या सहाय्याने, काडी असते बांबू वगैरे सहाय्याने थोडंसं हलवून घ्यायचं. एक दोन वेळेस दिवसातून हलवायचं आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही सोडू शकतात. नाही सोडणं झालं, तुमच्या लाईन लाईटचा काही प्रॉब्लेम असला तर तुम्ही तिसऱ्या दिवशी चौथ्या दिवशी केव्हाही सोडलं तरी चालतं. यात जे जीवाणू असतात, मायकोरायझा जीवाणू झाले, एन पी के कॉन्सचे जीवाणू झाले, यांना कसं, यांना हे गूळ हे खाद्य आहे यांचं, ते ते पाण्यामध्ये जास्त मल्टिप्लाय होतात. दोन तीन दिवस पण तुम्ही ठेवलं तरी काही प्रॉब्लेम येत नाही त्याचा. तर तुम्हाला मी दाखवतो कसं करायचं ते. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, आपण असं दोन किलो गुळाचा असा भुगा केलेला आहे. या ड्रममध्ये पूर्ण टाकून देणार आहे आपण. यामध्ये आता सर्व गूळ टाकलेला आहे. त्यानंतर आपलं हे एन पी के कॉन्सो पाटील बायोटेकचं आहे. खूप याची गुणवत्ता खूप चांगली आहे आणि या जीवाणूचे प्रमाण खूप चांगले असतं आणि याची क्वालिटी खूप बेस्ट असल्यामुळे आपण हे याचा वापर करत आहे. हे आपल्या ड्रममध्ये पुरे एक बॉटल टाकून द्यायची आहे, दोनशे लिटरचा ड्रम आहे. त्यानंतर आपला हा मायकोरायझा, चांगल्या कंपनीचा मायकोरायझा घ्यायचा, निर्मलचा घ्यायचा, पाटील बायोटेकचा पण मायकोरायझा येतो, पण माझ्याकडे हा अवेलेबल होता म्हणून मी हा घेतलेला आहे. हा दोनशे ग्रॅम आहे, एका एकरासाठी मिनिमम दोनशे ग्रॅम. तर मी तुम्हाला याचे फायदे सांगतो. मायकोरायझा जे आहे ते मुळांची खूप प्रचंडपणे वाढ होते आणि वाढ मुळांची जास्त झाल्यानंतर आपण हे जे एन पी के कॉन्सो जे टाकलेले आहे यामध्ये नत्रस, स्फुरद, पालाश हे तिन्ही घटक जमिनीतून पिकाला अवेलेबल करून देते. आणि जर आपण जे बल्क फर्टिलायझर देतो, युरिया असो, डी ई पी असो, पोटॅश असो, त्यानंतर विशेष झिरो तेरा असो, या हे जे आपण देतो यामधलं आपण एक बॅग जर दिली, समजा दोन बॅग जर दिल्या तर आपले शंभर किलो देतो, तर शंभर किलोमधलं आपल्या पिकाला ते पन्नास टक्केसुद्धा लागत नाही, बाकी सगळं जमिनीमध्ये लॉक होतं.
तर ते जमिनीमध्ये लॉक झालेले आहे त्यांना उकळून काढण्याचं काम हे मायक्रोरायझा आणि एन पी के कॉन्सो हे दोन्ही करते. त्यामुळे झाडांची क्वालिटीसुद्धा बेस्ट होते. आणि आपण जे खत देतो वॉटर सोल्युबल झिरो बावन्न चौतीस झालं, बारा एकसष्ट झालं, हे जर तुम्ही समजा कधी तुम्हाला द्यायचं असलं तर तुम्ही हे याचं प्रमाण समजा कमीसुद्धा केलं, तुम्ही आठ दिवसातून जर पाच किलो झिरो बावन्न देत असाल तर तुम्ही पंधरा दिवसांना जरी झिरो बावन्न चौतीस दिलं तरी तुमचं हे काम बेस्ट करेल. हे प्रोडक्ट असे बेस्ट प्रोडक्ट आहे. तर मी गणेश पवार, आपली शेती आपली माणसे या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत केलेले आहे. तर तुम्हाला माझे असेच व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.